हाय हॅलो नमस्कार. तर स्वागत करते मी तुमचं माझ्या या नवीनशा व्लॉग व्हिडिओमध्ये. तर इथं पाडव्याची तयारी सुरू केलेली होती मी आणि पूर्वतयारी केलेली कधी पण चांगली असं मला तरी वाटते. जर लहान मुले घरात असतील तर सकाळची खूप अशी गडबड असते, धावपळ असते, त्यातून टाईम भेटत नाही. तर इथं मी त्यासाठी इथं 1.5 वाटी डाळ घेतलेली आहे आणि ती डाळ मी आत्ताच निवडून ठेवणार आहे, जेणेकरून माझं नंतरचं जे काम आहे तर ते सोपं जावं. आणि अजूनशी बरीचशी काहीशी कामे आहेत तर ते पण करते. हिंदू नववर्षाचा हा पहिला सण असतो. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त हा गुढीपाडव्याचा असतो. तर बरेचसे काही लोक आहेत ते खरेदी वगैरे करतात प्रत्येक गोष्टीची, कारण हा पहिला हिंदू धर्मांचा जो सण आहे तर तो खरं तर गुढीपाडव्याला सुरू होतो, ना की 1 जानेवारीला होतो. तर इथं मी डाळ निवडून घेत आहे. आणि डाळीत एखादा अर्धा डोळ होता, जास्त काही खडे वगैरे नव्हते. डाळीत फक्त डोळ वगैरे होते आणि जे की पापुद्रे असतात टरफलं, तर इथं मी ती स्वच्छ करून घेत आहे, जेणेकरून माझं नंतरचं काम हलकं जावं. आणि गूळ पण मी लागलीच चिरून पण घेणार आहे. आणि बाजारातून जी फुलं आणलेली होती तर त्याचा हार पण करायचे होते. तर म्हटलं एक देवासाठी हार आणि एक गुढीसाठी, जो की गुढी उभरायला आपल्याला लागतो. तर इथं मी 2 हार करून घेत आहे, एक छोटासा देवाला घालण्यासाठी आणि दुसरा जे की आपण गुढीला, काही जण चाफ्याचा पण हे करतात, हार घालतात, पण चाफ्याची फुलं शक्यतो इकडं मिळत नाहीत. तर मग इथं मी झेंडूचीच फुलं आणलेली होती, तर त्याचा मी 2 हार करून घेणार आहे, एक देवासाठी आणि एक गुढीपाडव्यासाठी. थोडीशी शिल्लक पण फुलं ठेवणार आहे, जेणेकरून ती फुले नंतर पाडव्याची पूजा करायला किंवा देवाला वगैरे अर्पण करायला होतील त्या दृष्टीने. तर जास्त काय मोठे नाही, छोटेसेच हार करणार आहे. देवाऱ्याला पण देवघर पण छोटंसं आहे, जास्त काही मोठं नाही, कारण मेन जे देव आहेत ते गावी आहेत त्याच्यामुळं. आणि इथं मुलींची लगबग सुरू होती, जे की फुलं हातात देत होत्या हार करण्यासाठी आणि त्यांना ती खेळायची होती खरं तर, जे की पाकळ्या वगैरे त्याच्या पाडून खेळतात, पण मी काय दिली नाही, त्यामुळे त्या मला मदत करत होत्या. इथं माझं 2 हार तयार झालेले आहेत. एक साधावाला केलेला आहे, तो गुढीसाठी केलेला आहे आणि दुसरा जो आहे ते देवघरासाठी बनवलेला आहे. तर बाकीची पण जी स्वयंपाकाची तयारी आहे तर त्याची पण मी जी पूर्वतयारी आहे ते पण अगोदरच करून घेते. आणि नंतर मग गुढीचा हार वगैरे झालं तर इथं कडुलिंबाचा पालासुद्धा लागणार होता, जो की गुढीला बांधण्यासाठी, तर तो पण मी बाजारातून आणलेला होता, फुलं आणली तेव्हाच. आणि जे की पाडव्याची घाटी असती किंवा घाटी बोलतात, काही जण माळ बोलतात, तर साखरेची घाटी, ही साखरेची घाटी पण आणलेली होती, जेणेकरून सकाळची धावपळ होऊ नये आणि प्रत्येक गोष्ट जर बाहेरून ज्या दिवशी लागते त्या दिवशी आणायचं म्हटलं तर ते पॉसिबल होत नाही, तर त्याच्या अगोदरच मी आणलेली आहे. आणि लसूण पण जे उद्या पुरणपोळी करणार आहे त्यासाठी लसूण सोलून ठेवलेला आहे आणि गूळ पण बारीक चिरून घेतलेला आहे, पाव किलो आणि थोडासा वर होता. तर अशा पद्धतीने, आणि नारळ पण होता तो पण फोडून घेतलेला आहे मी, त्याचा काही व्हिडिओ घेतलेला नाही. आणि गुढीला बांधण्यासाठी किंवा गुढीसाठी जी साडी आहे तर ती पण मी काढून ठेवलेली होती. अशा पद्धतीने ही पूर्वतयारी केलेली होती, जेणेकरून लहान मुलांच्या यातून बराचसा टाईम हे होत मिळत नाही आणि सकाळचा पाडवा असल्याने थोडीफार जास्त धावपळ होते, कारण स्वयंपाकाचं पण आणि पाडव्याचं पण सगळं एकत्रच असतं. तर मी अशा पद्धतीने तयारी केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.